राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, लासलगाव, लासलगाव, विंचूर, अभोना, अहमदनगर तसेच मध्य प्रदेश येथील महत्त्वाचा कांदा मार्केट इंदौर मंडी, दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 21 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे भाव हे आज नेमके कसे होते, नगरमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा होती, पाहूयात नेमकी काय परिस्थिती आज होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 464 वाहनांमधून कांद्याची आवक आज झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 4651 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5055 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदे 4780 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4912 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा सरासरी 2652 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 3612 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5001 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अभोणा येथे सकाळ सत्रामध्ये बियाण्या क्वालिटीसाठी 40 नग विकले, तर नंबर 1 प्रतीचे कांदे 5600 ते 7900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 5000 रुपयापासून 5500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 4650 ते 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 3500 ते 5300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 2000 रुपयापासून 4250 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज 47,363 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 4350 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3450 रुपयापासून 4350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2500 ते 3450 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 1500 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 19 कांदा गोण्यांना 5200 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाला आहे. मित्रांनो, आज नगर येथे कांद्याच्या भावामध्ये 100 ते 200 रुपयाची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये झालेली आहे. तर इंदौर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे 4100 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे 3800 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 3500 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3600 ते 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 3100 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 84 गाड्यांची आवक होती. कांद्याचे भाव 4200 रुपयापासून 5300 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे कांदे आज विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.